नमस्कार, मी उमेश पोहदरे, राहणार येवती, तालुका राळेगाव. माझा मोबाईल नंबर 9767515410. बऱ्याच शेतकऱ्याचा प्रश्न होता की SRTमध्ये गहू टोकन कशी केल्या जाते, तर आज आपली गव्हाची टोकन चालू आहे, त्याच्यामुळे आज आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. याच्यामध्ये एक डाय वापरल्या जाते, जे ज्याच्यामध्ये 4 ते 5 दाणे पडते अशी डाय वापरल्या जाते. आणि त्याचा आपण सुरुवातीला मशीनमधून बियाणं कसं पडते ते बघा. एका ठिकाणी 5 5 5 5 5 असे दाणे प्रत्येक ठिकाणी 5.5 इंचावर पडत आहे. आणि आपण याच्यासाठी जात घेतलेली आहे मायको कंपनीची 70-70, ही 12 किलोची बॅग येते, आपण ही ट्रायलमधून घेतलेली आहे. एका बेडवर 4 लाईन. आणि हे बघा, इथे कचरा, इथे पहिले आपलं सोयाबीन होतं, इथे आपण मीरा 71 70 ग्रॅम 10 मिली गोल अधिक त्याच्यात स्टिकर असं घेऊन याच्यावर फवारणी केलेली होती. आणि आज इथे आपण टोकन चालू झालेली आहे. आपण गव्हाला घेतले तेव्हा त्याला रासायनिक बीज प्रक्रिया करूनच आली होती. आपण त्याला फक्त आपल्याजवळचं 3 मिली प्रति लिओसिनची लावून टोकन करत आहे. एकही दाणा उघडा राहत नाही. आपण याच्यासाठी कोणतंही उगवणपूर्व किंवा कोणतं तणनाशक मारलेलं नाही, हे विशेष. आपण जेव्हा नंतर गव्हावरचं तणनाशक येते ते आपण इथे मारू. पाणी स्प्रिंकलरनं द्यायचे, 3-4 पाणी स्प्रिंकलरनं द्यायचे, नंतरचे पाणी या नालीमधून द्यायचे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन शेतकऱ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे की नवी उद्या परवा जेव्हा दुसरा व्हिडिओ येईल तो तुम्हाला पाहायला सोपं जाईल. धन्यवाद.